नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1000 ते 3600, सरासरी 1800 रुपये. जालना 1200 ते 7000, सरासरी 2500 रुपये. मुंबई 500 ते 2900, सरासरी 1700 रुपये. सोलापूर 300 ते 4525, सरासरी 1800 रुपये. अहमदनगर 400 ते 3000, सरासरी 1900 रुपये. लासलगाव 700 ते 2851, सरासरी 1725 रुपये. नागपूर 1200 ते 2600, सरासरी 2250 रुपये. चांदवड 700 ते 2160, सरासरी 1450 रुपये. सटाणा 450 ते 2175, सरासरी 1695 रुपये. वाई 1500 ते 5500, सरासरी 3000 रुपये. रत्नागिरी 5000 ते 6000, सरासरी 5500 रुपये. पिंपळगाव बसवंत 850 ते 2502, सरासरी 1800 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.